घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. ससून हॉस्पिटलचा भोंगळ कारभार! ससून रुग्णालयामधील बेवारस पेशंट रात्री अपरात्री डॉक्टर, कर्मचारी आणि अधिकारी हे निर्जन स्थळी कसे सोडून देतात, अशी माहिती मिळाल्यावर वंचित बहुजन आघाडीचे तसेच रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या तीन महिन्यापासून ट्रॅप लावण्यात आला होता. अखेर घोरपडीतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड हे रात्रीच्या वेळी रिक्षा घेऊन ससून बाहेर उभे असताना तेथे डॉक्टर आदी आले. त्यांनी एक बेवारस पेशंट आहे, त्याला निर्जन स्थळी सोडायचं आहे असे सांगितले. त्यानुसार त्याचा आणखी एक साथीदार यांनी रुग्णास मेंटल कॉर्नर येथे सोडले. ससून हॉस्पिटलमधील हा भयानक प्रकार महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाअंतर्गत सुरू आहे. या ठिकाणी शासनाचे बीजे मेडिकल कॉलेज असून येथे शिकाऊ डॉक्टरांचा फार मोठा फौजफाटा उपलब्ध असल्याने डॉक्टरांची काही कमी नाही. गोळ्या, औषधे, इंजेक्शन इतर साधन सामुग्रीचीही कमी नाही. कमी आहे ती डॉक्टरांमधील माणुसकीची. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हा विचार या डॉक्टरांच्यात आत्ता शिल्लक आहे की नाही हे त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करून सांगावे. या ठिकाणी राज्यातील कानाकोपऱ्यातून, खेडोपाड्यातून, वाड्या वस्तीतून शासकीय सेवेत सर्व उपचार घेण्यासाठी गोरगरीब जनतेला याच हॉस्पिटलला यावे लागते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांची ओळख आहे, त्यांचे राजकीय संबंध परिपक्व आहेत, अशा लोकांना या ठिकाणी व्ही आय पी पद्धतीने सेवा सुविधा पुरवल्या जातात. एवढेच काय, गुन्हेगारांना सुद्धा या ठिकाणी व्ही आय पी सुविधा पुरवल्या जातात, हे आपणा सर्वांना माहीत असेलच. परंतु त्या पेशंटला कोणीही नाही, ते बेवारस आहेत, अशा पेशंटला मात्र या शासकीय रुग्णालयात अतिशय हीन प्रकारची वागणूक दिली जाते आणि शेवटी कोणताही विचार न करता त्याला रात्री अपरात्री निर्जन स्थळी कुठेही सोडले जाते.
या सर, या सर, या या
डॉक्टरांनी जर असं वागलं तर गरीब बेवारस रुग्णांनी कुठे जायचे? याकडे आरोग्य विभागाने त्या खात्याचे मंत्री महोदय तसेच मुख्यमंत्री, धर्मादाय आयुक्त, विभागीय आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी पुणे यांनी
या जागेवरती ससून हॉस्पिटलचे डॉक्टर आधी यांनी ह्या बेवारस पेशंटला या जागेवरती आणून टाकलेला आहे.
या घटनेकडे जाणीवपूर्वक लक्ष घालावे
मित्र हो, रितेश भाऊ गायकवाड यांच्या रिक्षामधनं त्या तसा आम्ही त्यांच्यावरती ट्रॅप लावलेला होता अं, ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी.
ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. शासन यावर योग्य ती पावले उचलून अशा प्रकाराला आळा बसेल अशी नागरिक आशा व्यक्त करत आहेत.
आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
रितेशभाई गायकवाडचे या जागेवरती मी आभार व्यक्त करतो की आज यशस्वी त्यांनी हे केला, ट्रॅप सक्सेस केला. नाम क्या भैया आपका? नाम क्या तुम्हारा?
नाम क्या है तुम्हारा? अरे तुम्हारा नाम क्या है?
नाही बोलत नाही, जाऊ दे.
नीलेश. कहाँ से हो आप? कहाँ से हो? कहाँ से हो आप? कौन सा मुल्क से हो भैया? कौन से मुल्क से हो आप? अरे डरना नहीं, हम आपकी मदद के लिए आए हैं.
घ्या त्यांना ॲम्ब्युलन्स मध्ये घ्या.
चलो एम्बुलेंस. नाम क्या है? तो आपका पिता का नाम? आ- आप कहाँ मराठी बोलते हो हिंदी? कौन सी भाषा बोलते हो? हाँ, हिंदी. हिंदी में कौन सी को- कहाँ कहाँ से हो आप? आप नीलेश में तुम्हारा गांव कहाँ है? हाँ, तो इसे
ठीक आहे, चला त्यांना ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊ आपण. Yes sir.
Control calling Yerwada police station.
Nilesh नाम है ना?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.